नमस्कार, मी रुचिता. mazi yojana चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीबाबत सुरू असलेल्या चर्चांवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतंच एक महत्त्वपूर्ण विधान केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की राज्यातल्या महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण केलं जाणार आहे. ही कर्जमाफी सरकारचा पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच योग्य वेळी केली जाईल, असं त्यांनी सांगितलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय की इथल्या एका आढावा बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यांनी हेही स्पष्ट केलंय की सरकार कधीही कर्जमाफी करणार नाही असं म्हटलेलं नाहीये. त्यामुळे याविषयी सुरू असलेल्या चर्चांना आता पूर्णविराम मिळालेला आहे. शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यावर सरकारचा भर. याच पत्रकार परिषदेमध्ये अजित पवार यांनी शेतीतल्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराविषयी देखील महत्त्वाची माहिती दिली आहे. विशेषतः ऊस आणि द्राक्ष शेतीत कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यावर सरकारचा भर असेल, असं त्यांनी नमूद केलंय. ते म्हणाले, सध्या ऊस शेतीत ए आयचा वापर वाढतोय आणि याच तंत्रज्ञानाचा उपयोग द्राक्ष शेतीत सुद्धा करण्याची गरज आहे. सांगली जिल्ह्याचं द्राक्ष निर्यातीमध्ये असलेलं महत्त्व लक्षात घेता त्यांनी फळ आणि भाजीपाला निर्यातीला चालना देण्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भारतीय शेतीमालाची गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी रेसिड्यू लॅब उभारण्याची मागणी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने केलेली आहे. या मागणीवर डिसेंबरच्या अधिवेशनात निर्णय घेतला जाणार आहे आणि त्यासाठी आवश्यक निधीची तरतूद केली जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलंय. या लॅबमुळे शेतीमालाची गुणवत्ता तपासणं सोपी होईल आणि निर्यातीला मोठा फायदा मिळणार आहे. साखर कारखानदारांना ए आय तंत्रज्ञान स्वीकारण्याचं आवाहन. अजित पवार यांनी जिल्ह्यातल्या साखर कारखानदारांना सुद्धा एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. त्यांनी सांगितलंय की ऊस शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञान अत्यंत महत्त्वाचं ठरतंय. त्यामुळे साखर कारखानदारांनी हे तंत्रज्ञान स्वीकारून ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं. ए आयच्या मदतीने पाणी व्यवस्थापन, रोग नियंत्रण, हवामानाचा अंदाज आणि पिकांच्या वाढीचं परीक्षण करणं सोपं होतं. यामुळे ऊस उत्पादकता निश्चितच वाढेल, असंही त्यांनी सांगितलंय. यासोबतच त्यांनी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी देखील ए आय तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं आवाहन केलंय. ते म्हणाले की या तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना कधी पाणी द्यावं, कोणतं औषध फवारावं आणि कधी पीक काढणी करावी याची अचूक माहिती मिळू शकेल. त्यामुळे उत्पादनाची गुणवत्ता सुधारेल आणि निर्यातीस चालना मिळेल. इतर महत्त्वाचे निर्णय. या बैठकीत म्हैसाळ सिंचन योजनेची प्रलंबित कामे लवकर पूर्ण करण्यावर सुद्धा चर्चा झाली आहे आणि त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. याशिवाय शक्तीपीठ महामार्गाबाबत शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या विरोधावरही त्यांनी आपलं मत मांडलंय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्यांशी चर्चा करून सुद्धा पुढील निर्णय घेतला जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या पत्रकार परिषदेमुळे शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांना स्पष्ट उत्तरं मिळाली आहेत.
कर्जमाफीचं आश्वासन कायम असून शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवून उत्पादन आणि गुणवत्ता वाढवण्यावर सरकारचा भर असल्याचं यातून स्पष्ट झालं आहे. यामुळे महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्राला एक नवीन दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे. पुढच्या बातमीसाठी पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.